किल्ले धारूर येथील सर्वे नंबर सहाशे अठ्ठावीस धारूर तेलगाव रोड लगत जमिनीवर वास्तविकरित्या वहिवाटीचा रस्ता असताना व पूर्वीपासून उपयोगात असताना त्याच सर्वे नंबरमधील मूळ मालक असलेले शेतकरी व इतर जमीनधारक शेतकऱ्यांचा रस्ता अडविण्याचे काम मोहम्मद खान उर्फ दादाभाई या इस्माच्या वतीने होत आहे. कोणतेही कारण नसताना मोहम्मद खान उर्फ दादाभाई याचा कोणतेही नुकसान होत नसताना निव्वळ आडमुठपणामुळे मोहम्मद खान व इतरांकडून सर्वांच्या उपयोगासाठी सोडलेला रस्ता अडविण्याचे दुष्कृत्य केले जात आहे. सदर प्रकरणात तहसील ते आयुक्तापर्यंत रस्त्याच्या बाजूने निकाल लागलेले असून माननीय तहसीलदार धारूर यांनी मंडळ अधिकारी यांना गरज भासल्यास धारूर पोलिसाच्या मदतीने रस्ता खुला करण्याचे आदेश दिलेले आहेत. संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करत रस्ता खुला करून द्यावा व मोहम्मद खान व इतरांच्या दादागिरीपासून या सर्वे नंबरमधील शेतकऱ्यांना मुक्ती द्यावी, नसता बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे धारूर शहराध्यक्ष आकाश गायसमुद्रे यांच्याकडून देण्यात आला आहे.
आज धारूर शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी ही सर्व टीम इथं आलेली आहे. तर विषय असा आहे की सर्व शेतकरी जे आहेत चारशे एकाहत्तर मधील त्या शेतकऱ्यांना जाण्यासाठी कुठलाही रस्ता नाही व पूर्व, पश्चिम, दख्खन आणि उत्तर या चारही बाजूला डोंगर आहे आणि सर्वे नंबर सहाशे अठ्ठावीस या सर्वे नंबरमधून जो रहदारीचा रस्ता होता त्या बांधावर काही समाजकंटकांनी व राजकीय पुढाऱ्यांनी तेथे अतिक्रमण केलेलं आहे. तरी अतिक्रमणधारकाचे नाव नवनाथ एकनाथ शिंदे, मुंजाबा एकनाथ शिंदे, मोहम्मद खा शमशेर खान. प्रशासनाकडून आमची अपेक्षा अशी आहे की लवकरात लवकर हा रस्ता खुला करून सर्व शेतकऱ्यांना रस्ता मोकळा करून द्यावा व सगळ्यांना वैतीचे शेत जे आहे ते त्यांचे इत- इतक्या दिवसापासून त्यांच्या पोटाला खिळगी भरण्यासाठी कुठले जाण्या येण्यासाठी त्यांना रस्ताच नाही, त्यामुळे इतक्या दिवस ते शेत पडीक पडलेलं आहे. तरी बाकीच्या शेतकऱ्यांना अन्याय होऊ नये तर तो रस्ता जो आहे तो रस्ता लवकरात लवकर खुला करून द्यावा अशी आमची तहसीलदार साहेबांना व मुदुळकर मॅडमला, कलेक्टर मॅडमला आमची मागणी आहे. आणि जर आमची मागणी मान्य नाही झाली तर आम्ही वंचित बहुजन आघाडीमार्फत कलेक्टर मॅडम समोर मोठ्या स्वरूपाचं उपोषण आम्ही हे वंचित बहुजन आघाडी पुन्हा एकदा सर्व शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या होत्या की त्यांना रस्ता नाही आहे शेतामध्ये जायला, तर तो रस्ता काही समाजकंटकांनी व राजकीय दबाव टाकून त्या रस्त्यावर अतिक्रमण केलेलं आहे. काही समाजकंटकांनी व राजकीय दबाव आणून हा रस्ता अडवण्यात आलेला आहे. तरी माननीय तहसीलदार साहेब व कलेक्टर मॅडमला मी इथून आव्हान करतो की जर हा रस्ता तात्काळ खुला नाही केला तर आम्ही येत्या थोडे दिवसात वंचित बहुजन आघाडी लोकशाही मार्गाने आम्ही एक आमरण उपोषणाचा इशारा देतो आणि या शेतकऱ्यांवर जे अन्याय अत्याचार झाला आहे त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्यांचा प्रश्न मार्गी लावावा ही मी तहसीलदार साहेबांना विनंती करतो.
मी पठाण रियाज खान सरवर खान, राहणार धारूर. सर्वे नंबर सहाशे अठ्ठावीस हे माझे आजोबाचा सर्वे नंबर आहे आणि सर्वे नंबर सहाशे अठ्ठावीसच्या पश्चिम बाजू, दक्षिण बाजू आणि उत्तर बाजू सरकारी मोठमोठे डोंगर असल्यामुळे आमच्या आजोबा पंजोबांनी सर्वे नंबर सहाशे अठ्ठावीसमध्ये हे नंबर बांधाचा हे रस्ता गठीत केलेला आहे आणि पूर्वीपारपासून हा रहदारीचा रस्ता आहे. परंतु माझे चुलते नामे मोहम्मद खान शमशेर खान उर्फ दादाभाई व नवनाथ एकनाथ शिंदे व मुजाबा एकनाथ शिंदे, श्रीराम ज्ञानदेव मुंडे यांनी सदर रस्त्यावर अतिक्रमण अनधिकृतरित्या अतिक्रमण केलेलं आहे. सदर रस्त्याबाबत मी शेतकरी आणि आमचे सहकारी बंधू आम्ही सगळे शेतकरी यांनी तहसीलदार धारूर येथे या प्रकरणात दावा दिलता. ते निकाल त्या दाव्याचा निकाल आमच्या बाजूने लागलेला आहे. संबंधित तहसीलदार धारूर यांनी जागेमोक्यावर पंचनामा केला आणि रस्ता आढळून आला आणि त्या रस्त्याचा निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने दिलेला आहे. परंतु नवनाथ एकनाथ शिंदे व मुंजाबा एकनाथ शिंदे, ज्ञानदेव मुंडे व त्यांचे सहकारी मिळून हे रहदारीचा रस्ता अनधिकृतरित्या अतिक्रमण करत आहे. वारंवार आम्ही शासनाला, तहसीलदारांना तहसील कार्यालयामध्ये जाऊन अर्ज दिला की वारंवार हा रस्ता आम्हाला मोकळा करून देणार देण्यात यावा, परंतु आम्हाला आमच्या हक्कापासून वंचित ठेवण्यात येत आहे. शेत जमीन कसणे कामी शेतीसाठी जे रस्ता अवेलेबल आहे ते रस्ता माननीय तहसीलदार धारूर यांनी लवकरात लवकर आम्हाला खुला करून द्यावा व होत असलेलं अतिक्रमण, अनधिकृत अतिक्रमण ते खुला करून देणे ते आमच्यासाठी हित होईल, आमच्यासाठी चांगले होईल. नसता जर आम्हाला रस्ता मोकळा करून देण्यात नाही आला तर आम्ही माननीय जिल्हाधिकारी मुधोळ मॅडम यांच्याशी संपर्क साधणार आणि जिल्हा स्तरावर आम्ही मुंडे मॅडमच्या ऑफिससमोर, कलेक्टर ऑफिससमोर आम्ही आमरण उपोषण करणार.